हॅलो फ्रेंड्स, मार्क स्पेशल डिशमध्ये आज आपण जन्माष्टमी स्पेशल असा सुंठवडा अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने आणि पारंपरिक असा सुंठवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर चला मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया की सुंठवडा कसा बनवायचा. सुंठवडा बनवण्यासाठी आपण सर्वात पहिले इकडे घेतलेली आहे ही आहे खारीक जे असतात त्याची बारीक पूड आहे. तर तुमच्याकडे अशी खारीकची पूड नसेल तर तुम्ही अख्खे खारीक त्यातल्या बिया काढूनसुद्धा वापरू शकता. त्यानंतर इकडे घेतलेली आहे ही साखर आहे. त्यानंतर आहे आपलं जे सुकं खोबरं असते ते खोबरं किसून घेतलेलं आहे अशा प्रकारे. त्यानंतर ही आहे खडी साखर. तर आपण खडी साखर आणि साखर दोन्हीसुद्धा वापरणार आहोत यामध्ये. त्यानंतर इकडे आहे थोडेसे 4-5 काजू आणि 4-5 बदाम. त्यानंतर इकडे घेतलेले आहे थोड्याशा 2 वेलची, हे थोडेसे धने, थोडीशी बडीशोप आणि ही थोडीशी खसखस. आणि या इकडे आपण घेतलेलं आहे हे आहे सुंठ. तर हा सुंठ आपण थोडासा घेतलेला आहे, एक तुकडा मोठा असा, ते छोटे छोटे मी तुकडे करून घेतलेले आहे, थोडासा कुटून घेतलेला आहे तो हा. आणि आपला मेन इन्ग्रेडियंट आहे सुंठ, सुंठवड्यामधला. तर मग आता आपण सुरुवात करूया. तर आता इकडे सर्वात पहिले मी एक कढई ठेवून घेतलेली आहे गॅसवरती आणि ती आपल्याला मस्त अशी गरम करून घ्यायची आहे. आणि कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे आपले इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत ते व्यवस्थित असे परतळून घेणार आहोत थोडे थोडे. तर आता सर्वात पहिले आता कढई आपली तापलेली आहे, तर आपण हे जे सुकं खोबरं घेतलं होतं ते आपण थोडंसं असं परतळून घेऊया, जेणेकरून त्यातला कच्चावटपणा जो असेल तो निघून जाईल आणि त्याची चव चांगली लागेल आणि तो जास्त टाईम टिकूनसुद्धा राहील, लवकर खराब होणार नाही. नाहीतर खोबरं लगेच खवट व्हायला चालू होते. त्यासाठी आपण आता हे बघा व्यवस्थित असं आपल्याला परतळून घ्यायचं आहे आणि परतताना त्यामध्ये दुसरं काहीच नाही टाकायचं आहे आपल्याला, फक्त ते असंच परतळून घ्यायचं आहे, तेल तूप काहीच नाही टाकायचं आहे. आता हे बघा या इकडे मस्त असं आपलं खोबरं परतळून झालेलं आहे, ते आता मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. त्यानंतर आपण त्याच कढाईमध्ये ही जी खारीकची पूड घेतली होती ती सुद्धा आपण यामध्ये थोडीशी परतळून घेऊया. साधारण 1 मिनटं, 1 ते 1.5 मिनिट, 1 ते 1.5-2 मिनटं आपण परतळून घेणार आहोत. जास्त नाही परतळायचं, नाहीतर ती पेटू शकते. तर ही बघा या इकडे ही सुद्धा आपली व्यवस्थित अशी परतळून झालेली आहे. आता ती पण आपण साईडला एका काढून घेऊया एका भांड्यामध्ये. तर आता त्याच कढईमध्ये आपण जे हे काजू बदाम घेतले होते ते काजू बदाम, त्यानंतर धने, ही बडीशोप आणि जी आपण खसखस घेतली होती तर ती खसखस, हे सर्व आपल्याला नीट असं परतळून घ्यायचं आहे हे सुद्धा, आणि जेणेकरून यातला कच्चवटपणा निघून जाईल. आणि त्या जोडीला आपण जो सुंठ घेतला होता तो सुद्धा आपण थोडासा परतळून घेऊया, जेणेकरून त्याचा पण चव चांगली येईल आणि टेस्ट चांगली लागेल.
तर हे बघा, हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं परतळून घ्यायचं आहे. साधारण 1 ते 2 मिनटं आपल्याला फक्त हे परतळून घ्यायचं आहे. थोडासा याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतळून घ्यायचं आहे, जेणेकरून यातला कचवटपणा किंवा त्याच्यामध्ये जे मॉइश्चर असेल ते सर्व निघून जाईल आणि मस्त कडक असं हे होईल. तर हे बघा, हे सुद्धा मस्त असं आपलं परतळून झालेलं आहे. तर आता या इकडे आपलं सर्व साहित्य मस्त असं भाजून झालेलं आहे, थोडंसं आपण परतळून घेतलेलं आहे. तर आता हे आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊया साईडला फॅनवरती जरा वेळ. तर आता आपली सर्व सामग्री जी आपण जी घेतली होती ती मस्त अशी थंड झालेली आहे. तर आता आपण सर्वप्रथम इथे मिक्सरचं एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये जी आपण खडीसाखर घेतली होती ती खडीसाखर यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर जी आपण छोटी साखर घेतली होती साखरसुद्धा यामध्ये टाकून घेऊया. आणि जे हे आपण वेलची घेतलेले 2 दाणे, ते वेलची अशा प्रकारे खोलून आपल्याला टाकायचे, जेणेकरून ती अशी अशी कुटून होईल मिक्सरमध्ये आणि त्याची टेस्टसुद्धा चांगली लागेल आणि वाससुद्धा मस्त असा येतो याच्यामुळे. तर आता आपण जे सर्व सामान भाजून घेतलं होतं ते सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया सर्व व्यवस्थित असं. हे बघा, सर्व आपण जे भाजलेलं सामान आहे ते आणि साखर आणि आपली जी खडीसाखर होती खडीसाखर, वेलची सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला जरासं बारीक करून घेऊया. तर हे बघा, मस्त अशी आपली मिक्सरला आपण बारीक ह्याची पूड करून घेतलेली आहे आणि मस्त असं आपला सुंठवडा तयार झालेला आहे. हा बघा किती सुंदर असा दिसत आहे, मस्त असा, आणि चवीला सुद्धा तेवढाच सुंदर असणार आहे. तर आता या इकडे आपली आजची रेसिपी म्हणजे जन्माष्टमी स्पेशल असा सुंठवडा मस्त असा तयार करून झालेला आहे. तर हा बघा किती सुंदर आणि मस्त असा दिसत आहे, खायलासुद्धा तेवढा चविष्ट आणि सुंदर आहे. तर या इकडे आता आपण ह्याच्यावरती एक तुळशीचं पान लावून घेतलेलं आहे, जेणेकरून ते प्रसादाचं आहे असं वाटून येते आणि मस्त ह्याचा लूक येतोय. तर ही होती आजची आपली व्हिडिओ. तर ही तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा जो काय व्हिडिओ आहे तो तुम्हाला सर्वात पहिले बघता येईल. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी आणि व्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.